हाय, माझं नाव मिताली आहे. मला ना गोष्टी खूप आवडतात, पण आज मी एक गोष्ट सांगणार आहे, खरी, थोडीशा जरा मनाला लागणारी, पण एकदम जबरदस्त शिकवण देणारी. ही गोष्ट आहे राहुल नावाच्या एका मुलाची, ज्याने फक्त स्वप्न बघितली, पण नंतर. राहुल तो आमच्या शेजारच्याच गावात राहायचा. आमच्या काकांची ओळख होती त्याच्याशी. एकदम भारी स्वप्न पाहायचा तो. मोठा उद्योगपती बनणार म्हणे. म्हणजे मोठं ऑफिस, गाड्या, कर्मचारी आणि स्वतःचा मोठा ब्रँड. पण एक प्रॉब्लेम होता. तो फक्त स्वप्न बघायचा, पण काहीच करायचा नाही. शाळेत असताना आम्ही सगळे जेव्हा अभ्यास करायचो, स्पर्धा करायचो, राहुल मात्र बागेत झोपून उद्योजक बनायचंय असं बडबडायचा. एकदा आमच्या शाळेत एक स्पर्धा झाली, तुमचं स्वप्न आणि त्यासाठीची योजना. माझ्याबरोबर राहुलनेही भाग घेतला. सगळ्यांनी काय प्लॅन करून आणले होते? मी स्वतः डॉक्टर होणार म्हणून माझं शिक्षणाचं टाइम टेबलच दिलं होतं. पण राहुलचा प्लॅन काय? तो म्हणाला, मी काही काम करणार नाही, पण यश मिळणार, कारण माझं स्वप्न मोठं आहे. तेव्हा आमचे गुरुजी नाईक सर खूप हसले नाहीत. ते फक्त म्हणाले, स्वप्न बघणं चांगलं, पण फक्त झोपेत बघितलीस तर ती पूर्ण होत नाहीत. उठून मेहनत करावी लागते. राहुलला त्या दिवशी थोडं वाईट वाटलं आणि मी पाहिलं, त्या दिवसानंतर काहीतरी बदललं होतं त्याच्यात. दुसऱ्या दिवशीपासून राहुल लवकर उठायचा. तो मैदानावर जाऊन व्यायाम करायचा. शाळा संपल्यावर तो कधी वाचनालयात तर कधी काकांच्या दुकानात शिकत बसायचा. माझ्यासारख्या मुलींनाही आश्चर्य वाटायचं की हा तोच राहुल आहे का? काही महिन्यांनी राहुलने स्वतःचे छोटेसे प्रॉडक्ट बनवायला सुरुवात केली. रिसायकल केलेल्या वस्तूंपासून पेन स्टँड, डेकोरेटिव्ह वस्तू. मी पण त्याच्याकडून एक खूप क्यूटसा पेन होल्डर घेतलं होतं. माझ्या टेबलावर आजही आहे. पण त्याला फार संघर्ष करावा लागला. कधी ग्राहक नसायचे, कधी पैसे कमी पडायचे, कधी लोक हसतही होते की अरे, तू तर झोपाळू राजा होतास ना. पण राहुल मात्र हसायचा आणि परत कामाला लागायचा. आज राहुल एका छोट्याशा यशस्वी स्टार्टअपचा मालक आहे. त्याने स्वतःचा ब्रँड उभा केला आहे, ड्रीम टू do, म्हणजेच स्वप्न ते कृतीपर्यंतचा प्रवास. मला अजून आठवतं, तो आमच्या शाळेत परत आला होता भाषणासाठी. सगळ्या मुलांनी टाळ्या वाजवल्या आणि मी पण, कारण मला कळलं होतं की स्वप्न बघणं सगळ्यांना जमतं, पण ती पूर्ण करण्यासाठी उठून चालायला लागतं. म्हणूनच जर तुमच्याकडे पण एखादं मोठं स्वप्न असेल ना, तर ते फक्त डोळ्यांमध्ये नको ठेवू, हृदयात ठेवा आणि पायांमध्ये मेहनतीची तयारी ठेवा. कारण स्वप्न तीच खरी जी उठवतात, झोपवत नाहीत.
ही गोष्ट कशी वाटली? माझ्यासारखं तुम्हीही काहीतरी बनायचं ठरवलंय का? तर नक्की कमेंट करा आणि katha jeevanachi या चॅनलला सबस्क्राईब करा. मी मिताली परत येईन एक नवी गोष्ट घेऊन. तोपर्यंत तुमचं स्वप्न जोपासा आणि मेहनत करत राहा. बाय.